यात्रेच्या माध्यमातनं आमच्या देशाच्या सैन्य दलाच्या प्रती आमचे धन्यवाद देण्याकरता त्यांच्या प्रति आभार मानण्याकरता आम्ही सगळे लोक या ठिकाणी एकत्रित झालो ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून भारतीय सेनेने दाखवून दिलं हमें कोई झुका नहीं सकता झुकेंगे न रुकेंगे न भिकेंगे न थकेंगे अशा प्रकारे भारतीय सेनेची ताकद काय आहे ही ताकद आपल्याला ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून पाहायला मिळाली पहलगाम म्हणे आमच्या सत्तावीस बांधवांना ज्या बरबरतेना मारण्यात आलं धर्म विचारून मारण्यात आलं कुटुंबासमोर मारण्यात आलं बायको समोर नवऱ्याला मारलं मुलांसमोर बापाला मारलं अशा प्रकारचं बरबरता पूर्ण भारताच्या काव्हे तर जगाच्या इतिहासात अलीकडच्या काळात आपल्याला पाहायला मिळालं नव्हतं आणि म्हणूनच देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजींनी सांगितलं जिन इरादोने भारत में इस प्रकार का काम किया है जिन इरादों ने दहशतवाद को भारत में इस प्रकार से हमारे लोगों को मरने पर मजबूर किया है उन इरादों को और उन इरादों के इंफ्रास्ट्रक्चर को चकनाचूर कर दिया जाएगा अरे आप प्रधानमंत्री मोदी जी नेतृत्व खाली भारतीय सैन्याने ऑपरेशन सिंदूर हे लॉन्च केलं कारण आमच्या जे कुंकू होत ते पुसण्याचं काम ज्या आतंकवाद्यांनी आणि ज्या देशांनी केलं होतं त्याला नेस्तनाभूत करण्याकरता ऑपरेशन सिंदूर ची सुरुवात झाली आणि ऑपरेशन सिंदूर मध्ये अतिशय अचूक पद्धतीनं प्रिशिसन पद्धतीनं भारतीय सैन्याने आतंकवाद्याचे नऊ अड्डे हे पाकिस्तान पाकिस्तानमध्ये घुसून त्या ठिकाणी उद्ध्वस्त करून टाकले मला सर्वात जास्त आनंद कशाचा असेल तर ज्या ठिकाणी त्या हरामखोर कसाबनी प्रशिक्षण घेतलं तो अड्डा देखील या ठिकाणी नेस्तनाभूत करण्याचं काम केलं अरे एवढंच नाही तर आपल्या मुंबईचे अपराधी असलेले मसूद अजहर असेल त्या ठिकाणी अबू जिंदाल असेल त्यांनाही ठोकण्याचं काम या ठिकाणी आपल्या सैन्यानी केलं आणि हे नऊ जे काही आम्ही हल्ले केले या नऊ हल्ल्यांचं सगळ्यात मोठं महत्व काय आहे तर पाकिस्तानच्या आतमध्ये ज्या ठिकाणी पंजाब प्रांतामध्ये शेवटच्या टोकाला जिथे त्यांना वाटायचं इथे कधीच भारतीय सेना पोचू शकत नाही म्हणून सगळ्या आतंकवाद्यांना ज्या ठिकाणी परिवारासहित राहायला जागा दिली होती पना दिली होती त्यांचे अड्डे तयार केले होते ज्या ठिकाणी या सगळ्या आतंकवाद्यांकरता सेफ हाऊस तयार केले होते नेमकं तिथे जाऊन भारतीय सेनेने ठोकलं आणि ते सगळे अड्डे उद्ध्वस्त केले आणि पाकिस्तानला हे दाखवून दिला अरे तुम कही पर भी छुपोगे हम घुस कर मारेंगे हम तुमको छोडने छोडणेवाले नाहीये हे या ठिकाणी भारतीय सेनेने दाखवून दिलं आणि त्याच्यानंतर पाकिस्तानने भारतावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला मला या गोष्टीचा अभिमान आहे एकही त्यांचा हल्ला यशस्वी होऊ शकला नाही त्यांनी मोठ्या प्रमाणात मिसाईलचा वापर केला त्यांचे सगळे मिसाईल हवेमध्येच भारतीय सेनेने उडवून दिले त्यांनी ड्रोनचा वापर करायचा प्रयत्न केला एकही त्यांचा द्रोण हल्ला यशस्वी होऊ शकला नाही त्यांनी एफ सिक्सटीनचा वापर करायचा प्रयत्न केला त्यांचे एफ सिक्सटीन पाडण्याचं काम हे आमच्या डिफेन्स सिस्टीमनी केलं <coughs> भारताने हे दाखवून दिलं आमची डिफेन्स सिस्टीम इतकी मजबूत आहे की त्याच्यामध्ये घुसण्याची ताकद पाकिस्तानची नाही एकही एकही हल्ला पाकिस्तान, एक एक पाकिस्तान भारतावरचा यशस्वीपणे करू शकला नाही पण ज्यावेळी त्यांनी हल्ला केला त्यावेळी त्याचा जबाब देण्याकरता भारताने जेव्हा जवाबी हल्ला त्यांच्या सैनिकी तळांवर केला पाकिस्तान खाबरला पाकिस्तानला भारताची केपेबिलिटी माहिती नव्हती ब्रह्मोस ची, ची ताकद ही पाकिस्तानला माहिती नव्हती ज्यावेळी त्यांचं एक एक सैनिकी तळ उद्ध्वस्त झालं त्यावेळी हाच पाकिस्तान जगाच्या पाठीशी सगळ्या देशांकडे गेला आता युद्धबंदी करा आता मध्यस्थी करा आता युद्धबंदी करा आता मध्यस्थी करा भारताने सांगितलं पाकिस्तानला युद्धबंदी करायची असेल त्यांनी आमच्या पुढे गुडघे टेकावे त्यांच्या सैनिकी अधिकाऱ्यांनी आम्हाला फोन करून त्या ठिकाणी विनंती करावी तर आम्ही युद्धबंदी करू आणि पाकिस्तानच्या सेनेला आपल्याला फोन करून विनंती करावी लागली त्यानंतर ही युद्धबंदी झाली व्हीपीएल युट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर वर क्लिक करायला विसरू नका